दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींचे सिद्धमय तोडगे. अवधूत चिंतन श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तर दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील जे काही सिद्धमय तोडगे आहेत ते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितले जाणार आहे. अतिशय महत्त्वाचे, अतिशय लाभदायक आणि प्रचंड प्रचिती येणारे, प्रचंड अनुभव येणारे हे उपाय आहेत किंवा तोडगे म्हणा, दोन्हीपैकी काही म्हणू शकता. फक्त जे काही आपण करतो ते खूप पॉझिटिव्हली करा. ज्या गोष्टी करायच्या त्या फक्त सकारात्मक भावनेने करा आणि कुठलाही उपाय करायच्या आधी तुम्ही केंद्रातून जाऊन या. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा, एक नारळ, 2 अगरबत्ती आणि फूल वाहून या. स्वामी समर्थ महाराजांना तिथं काही बोलायची गरज नाही. स्वामींना आपल्या सगळ्या गोष्टी कळत असतात, सगळ्या गोष्टी माहीत असतात. फक्त कुठलाही तोडगा करायच्या अगोदर जर आपण आपल्या गुरूंचे दर्शन केंद्रातून जाऊन घेऊन आले तर 100% याचा रिझल्ट, अनुभव छानपैकी येतो आणि आपल्याला संकटातून स्वामी महाराज काढतात. तर हे उपाय, हे तोडगे काय आहेत ते निश्चितच आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही व्हिडिओ कुठेही मध्ये आधी थांबू नका, संपूर्ण पहा. अतिशय लाभदायक, प्रचंड सिद्धमय हे तोडगे आहेत. तर बघा, तुम्ही जर अमावस्येला कोणत्या प्रकारचा तोडगा करता, फक्त नारळ उतरता की वाढवता, हे मला कमेंटद्वारे सांगा. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी काय सांगितले, खालून वर मनात म्हणी आपल्या श्री स्वामी समर्थ बोली बोलायचं आणि खालून वर, कारण विरुद्ध दिशेला करायचं असतं अमावस्येचा रिझल्ट उपाय. तर खालून वर 7 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणायचं. आणि जर तशीच तुमच्या दारात गाडी असेल तर त्या गाडीला सुद्धा खालून वरच ते नारळ उतरायचा, पायात चप्पल घालायचं नाही आणि तो कुणाच्या घरावर पडेल असा फेकायचा नाही, कुणाला काही वाईट वाटेल असं काही करायचं नाही. तुमच्या जवळ नजदीक जर कुठे ओढा असेल किंवा पडती बाजू असेल तिकडे नेऊन फेका, अदरवाईज नसेल तर जरासं लांब जाऊन कुठेही नेऊन टाका. कुणाला फक्त त्रास होईल अशा ठिकाणी टाकू नका, कारण आपण आपल्या शेजाऱ्यांना का नजदीकच्या लोकांना त्रास होऊ नये अशा ठिकाणी तो नारळ लांब फेकून द्यायचा. दुसरं म्हणजे त्याच दिवशी अमावस्येला पितरांची सेवा करायची असते, जेणेकरून पितरांना मुक्ती मिळावी, पितरांचा त्रास आपल्याला न व्हावा ह्यासाठी अमावस्येलाही सेवा करतात. तर ती कोणती सेवा, तर 3 सांज म्हणजे 6 वाजता किंवा 6:30च्या दरम्यान, तुम्हाला कसा वेळ मिळतोय बघा, 6 ते 6:30च्या दरम्यान तुपाचा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा, दक्षिण दिशेकडे तोंड करायचा, पितरांच्या सेवेसाठी दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि 11 वेळा ओम श्री पित्राय नमो म्हणायचं. 11 वेळा ओम श्री पित्राय नमो म्हणायचं. म्हणजे काय, आपण पितरांना अनुसरून ज्या काही सेवा करतो हे पितरापर्यंत पोहोचल्या जातात आणि आपल्याला पितरांपासून कसलाही त्रास होत नाही. आपण जी काही कार्य करत असतो त्यात कुठलंही अडफटे निघत नाही. सिद्धमयी तोडगे आहेत आणि ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या मनापासून करा. तर अजून एक अमावस्येला तुम्हाला सांगते, अमावस्येला पूर्ण आपला मेन प्रवेशद्वार स्वच्छ गोमूत्र, त्यात मीठ टाकायचं तुळशीचं एक पान टाकायचं आणि हळद चिमूटभर टाकायची आणि ओला फडका करून ते दरवाजा मेन प्रवेशद्वार पुसून घ्यायचं, हुमरा पुसून घ्यायचा आणि तेच पाणी अवतीभवती शिंपडायचं. तुम्ही जर सिटीमध्ये राहत असाल, फ्लॅटमध्ये राहत असाल तर ताई म्हणून मी समजू शकते की तुम्हाला बाहेर शिंपडता येणार नाही ते पाणी. तर तुम्ही काय करायचं, तुळशीला न घालता जर आपल्या गॅलरीत कुंड्या असतात त्या कुंड्यातील ह्याला घाला, खूप लाभदायक पाणी असतं. गोमूत्र हे आपल्या केंद्रातलंच असावं. तर त्याच्यानंतर आपल्या उमराला हळदीचं लेपन द्यायचं. लेपन दिल्यानंतर स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकच्या इकडे दोन बोटांनी दोन रेषा वळायच्या, इकडे दोन बोटांनी दोन रेषा वळायच्या. या दोन रेषा वळल्यानंतर पंचोपचार पूजा करायची, धूप दीप लावायचा, अक्षता साखर फुल व्हायचं. तुम्हाला सांगते, गंध असेल गंध लावा. तर ह्या गोष्टीने काय होणार आहे, निगेटिव्हिटी, वाईट शक्ती बाहेर जाणार आहे. अमावस्येला लक्ष्मी माता गृहप्रवेश करणार आहे. आपल्याला बरेच प्रकार, बरेचशा प्रचिती तुम्हाला पुढच्या अमावस्यापर्यंत याचा रिझल्ट 100% जाणवते की नाही बघा. रिझल्ट म्हणजे अनुभव, प्रचिती स्वामी समर्थ महाराजांची कशी येते हेही पहा. घरातील जर आपण निगेटिव्हिटी घालवलीच नाही तर येणारे पुढचे उपाय करून काही उपयोग नाही. म्हणून सुरुवात मी अमावस्यापासून घेतल्या आणि तुम्हीही सुरुवात अमावस्यापासूनच करायची, कारण घरातील निगेटिव्हिटी, वाईट शक्तीला आधी बाहेर काढायचं आहे आणि मग बाकीचे आपण उपाय करायचे. आता इथून पुढे येणारे उपाय बघा. तुम्हाला जर मानसिक त्रास होतोय, तुम्हाला शांत झोप लागत नाही, तुमच्या घरात कटकट आहे, सातत्यानं तुम्हाला वाटत राहतं, तर तुम्ही काय करायचं, जर गुरुवारी 14वा आणि 18वा गुरुचरित्रातील अध्याय वाचायचा. फक्त त्या दिवशी ब्रह्मचारित्र पाळायचं, अंगावर काळं वस्त्र घालायचं नाही. ह्या दोन गोष्टी परान्न वर्ज्यच आहे. आपल्या स्वामी सेवेकरांना बारीक गोष्टी सांगायची गरज नाही, तरी नवीन असता म्हणून सांगायची प्रत्येक वेळ येते. काही लोक नवीन असतात आपल्या व्हिडिओ मार्फत ऐकायला. तर पहा, तुम्हाला माहित नसतं की आपण काहीतरी चूक करतो आणि ही चूकच होऊ नये म्हणून मी व्हिडिओ मार्फत प्रत्येक गोष्ट, बारीक सारीक गोष्ट डबल टिपल सांगत असते की पर अन्न वर्ज्य करायचं आणि त्या दिवशीच फक्त ब्रह्मचर्यत्व पाळायचं, काळं वस्त्र अंगावर घालायचं नाही. तुम्ही 14वा आणि 18वा अध्यायाचं जर गुरुवारी पठण करा, ह्या गोष्टीपासून तुम्हाला किती दिवसात मोक्ष मिळते बघा. खूप घरात शांत लागते. सातत्यानं गुरुचरित्राचे पठण येत असल्यामुळे आपल्या मनाला, आपल्या घराला, आपल्या घरात लक्ष्मी नांदते, मनाला शांती मिळते, सगळ्या गोष्टी सफल होतात. त्याचप्रमाणे शुक्रवारी जर तुम्ही कुंकुमार्जन सेवा केली, नवार्ण मंत्राचं पठण केलं, दुर्गा सप्तशतीचं पठण केलं, दुर्गा सप्तशतीचं चंडिया घरी कसं करायचं हे मी एका व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. ह्याच्यानंतरचा येणारा व्हिडिओ त्या बाबतीतच आहे. तर ते घरी सुद्धा करू शकतो आपण. आपल्याला काही निमित्ताने केंद्रात जाता येत नाही, काहींना बरेच सेवेकरी म्हणतात ताई आमच्यापासून केंद्र खूप लांब आहे, त्यामुळे आम्हाला बऱ्याच सेवा करता येत नाहीत. तर ते चंड्या घरी आपण करू शकतो, हो करू शकतो, का नाही करू शकत? आपण सगळ्या सेवेकरी सेवेकरी सेवे घरी करू शकतो, तर चंडीयाग ही करू शकतो. उलट अत्यंत लाभदायक देणारं घरात असं चंडीयाग आहे, ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. मला वाटतंय की कोणीही घरी चंडीयाग करत नाही, तर ते कोणत्या वारी करायचं, कसं करायचं ते नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे, तर तोही व्हिडिओ चुकवू नका. आता महत्वाचं काय आहे, आपण घरी शुक्रवारची सेवा म्हणजेच तोडगा, आपण कुंकुमार्जन करायचं, 5-6 बायका बोलवायच्या एकत्र एकत्र करा, ते कुंकू परत पुढच्या शुक्रवारी तेच कुंकू वापरा, नवीन कुंकू घ्यायचं काही कारण नाही. आणि कुंकू आपल्या केंद्रातलंच असावं, दुसरं कुठलंही कुंकू घेऊ नका. दुसरी गोष्ट, आपण जी काही करतो गोष्ट ती गुरुमाऊलींच्या आदेशानुसार किंवा गुरुमाऊलींच्या आशीर्वादानुसार करत असतो, म्हणूनच आपल्या सगळ्या गोष्टीही दिंडोरी प्रणित सेवा मार्गातली असाव्या. आता रुद्रयंत्राची सेवा सोमवारी करायची. कुलस्वामी तुमचं कुलदैवत कोणतंही असो त्यांची सेवा रविवारी करायची. तर आधी रुद्राची सेवा सांगते. आपल्या घरात व्यसनाधीनताचा मुलगा असेल किंवा नवरा असेल किंवा अदरवाईज दीर, सासरे, भाऊ कोणीही असो, त्यांचे 41 दिवसांची जर सलग सेवा केली तर 42व्या दिवशी ती व्यक्ती निर्व्यसनी होते की नाही हे मी नाही, परमपूज्य गुरुमाऊलींनी खात्री देऊन सांगितलेले आहे. परंतु सेवा तुम्ही न चुकता 41 दिवस सलग करायची आणि त्याच व्यक्तीला ते पाणी अभिषेकचं पाजायचं. रुद्राचं पठण, रुद्राचं पूर्ण सेवा त्याच्यावर करायची, म्हणजेच काय, रुद्रयंत्रावर अभिषेक घालायचा आणि ती पाणी त्या निर्व्यसनी व्यक्तीला, सॉरी, दारू पिणाऱ्या म्हणजे व्यसनाधीन व्यक्तीला पाजा. मग ते दारू पित असेल, धूम्रपान करत असेल, मद्यपान काही करत असेल व्यसनाचं, त्याच्यातून तुमच्या घरात कर्कशा होत असेल, घरातील परिस्थिती त्याच्यामुळे तर वाईट येत असते, ह्या गोष्टीपासून वंचित राहायचं असेल, सुख समाधान हवे असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुम्ही म्हणाल रविवार कुलदेवता सोडून आधी सोमवारची सेवा सांगितली, तर लास्ट मला हा उपाय सांगायचा होता. आपल्या हातून कुलदेवाची सेवा झालीच पाहिजे आणि त्याला फक्त वार रविवारीच असतो. मग ते कुलदैवत कोणतंही असो, त्या दिवशी मल्हार सप्तशतीचं पठण हे झालंच पाहिजे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे कुलदैवत आपले, भले ज्योतिबा असेल, सिद्धनाथ असेल, खंडोबा येडोबा असेल, हे कुलदैवत जरी असले तरी सुद्धा प्रत्येक घरात जर रविवारी मल्हार सप्तशतीचं पठण हे व्हायलाच हवे. हे जर पठण झाले तर संपूर्ण आपल्याला कुलदेवताचं, कुलदेवीचं जे काही आपण सेवा करतो थोडीफार ती त्यांच्यापर्यंत पोचली जाते आणि आपल्या घरात येणारे वाईट गोष्टी टळल्या जातात, येणारे वाईट प्रसंग टळले जाते, येणारे काही वाईट आपल्यावर आपत्ती असेल तेही टळले जाते. परत आपल्या काही धंदा मार्गात जर आपण अडकत असेल तर ते नष्ट होते. आपला धंदा हळूहळू प्रॉफिटला मिळतो. शेतातून असेल, किंवा नोकरीमार्फत असेल, घरातून छोटे मोठे काही असेल, तुम्हाला फरक जाणवेल तोही चांगला. हे अशा प्रकारे बरेच अनुभव येत असतात आणि बरेच आपल्याकडे todge आहेत, तेही परमपूज्य गुरुमाऊलींचे वारंवार येणार आहेत. तर यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, शेजारी बेल आयकॉन बटनवर क्लिक करावे लागणार आहे. त्यासाठी नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे सुद्धा विचारू शकताय. तुमच्या काहीही तुमच्या शंका असेल तेही कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकताय. निश्चितच तुमच्या प्रत्येक शंकाचे निवारण केले जाईल. आणि आपल्या चॅनलला शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं सेवा करा, मनापासून करा. जे जे todge सांगितले ते दिंडोरी सेवा मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींचे सिद्धमय todge आहेत. तर झालेली सेवा आणि सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री gurudev datta श्री.